आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे 2025 या नूतन वर्षाचे स्वागत आगळ्या वेगळ्या पद्धतीने करण्यात आले. 31 डिसेंबर रात्री कुंभारवेस येथील वाईन शॉपसमोर समाजातील नागरिकांनी मद्यपानापासून मुक्त व्हावे या उद्देशाने त्यांना दूध, केळी, बिस्किट वाटपाचा अभिनव उपक्रम राबविण्यात आला. याप्रसंगी पुष्पाताई गुंगे व सुनील शरणार्थी यांची प्रमुख उपस्थिती होती. आस्थाचे संस्थापक विजय चंचुरे, संगीता चंचुरे, निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, छाया गगणे, संपदा जोशी, नीता आकुडे, स्नेहा वनकुद्रे, मीनाक्षी बिराजदार, विद्या माने, पुष्कर पुकाळे, अविनाश माचरला, सुवर्णा पाटील, मंगल पांढरे, स्नेहा मेहता यांची विशेष उपस्थिती होती. भारतीय संस्कृती समाजात जोपासली जावी या उद्देशातून आस्थातर्फे दूध, केळी वाटपाचा कार्यक्रम नववर्षानिमित्त घेण्यात आल्याची माहिती आस्थाच्या सभासदांनी दिला.
आज 31 डिसेंबर, लोक पार्टी करते, दारूच्या आहारी जाऊन पूर्ण त्यांचं घरबार सर्व म्हणजे विस्कळीत होत आहे की त्यांनी म्हणजे विस्कळीत होऊ नये म्हणून की आम्ही एक विनंती करतो की की आज आम्ही आस्था रोटी बँकेतर्फे मसाला दूध, केळी व बिस्किट वाटप केले की ह्याच्यामुळं की त्यांचा प्रकृती चांगलं राहावं हीच आमची इच्छा आहे, दुसरं काय बी नाही.
आज रोजी वाईन समोर आणि आस्था फाउंडेशनकडून केळी, दूध आणि बिस्किट वाटप करत आहे, कारण आज रोजी कोणीही मद्यपान करू नये ह्या आम्ही आव्हान देत आहेत लोकांना.
31 डिसेंबर म्हणजे लोकांचा गैरसमज आहे, पार्टी करणे, दारू पिणे, एन्जॉय करणे. वर्षाचा लास्ट दिवस आहे म्हणून बरेच लोक दारूच्या व्यसनाच्या आहारी जातात. अशा वेळी आस्था रोटी बँकेने असा उपक्रम राबवला आहे की दारू न पिता त्यांनी मसाले दूध, केळी आणि बिस्किट हे खाऊन, पौष्टिक आहार खाऊन शरीरालाही म्हणजे हेल्दी बनवण्यासाठी हा आहार ठेवलेला आहे. तर माझी विनंती आहे की दारू न पिता बाबा हा असं म्हणजे हे पौष्टिक आहार घेऊन सर्वांनी आपलं आरोग्य सांभाळून राहावं.
आस्थातर्फे दरवर्षी सामाजिक बांधिलकीतून विविध उपक्रम राबविण्यात येत असतात. समाजात जनजागृती करण्यासाठी, व्यसनमुक्तीचा संदेश देण्याकरिता आस्थाने अभिनव उपक्रम राबविण्याची माहिती आस्थाच्या सभासद व पदाधिकाऱ्यांनी दिली.
ही जी पाश्चिमात्य संस्कृती आहे, चांगलं नेहमीच घ्यावं, पण वाईट संस्कृतीचं जे आपण त्याच्या मागे जे जातो ते चुकीचं आहे, हे सिद्ध करण्यासाठी आणि हे समजून सांगण्यासाठी आस्था फाउंडेशनच्या महिला वर्गाकडून आज कुंभार वेस्ट चौकामध्ये जय भवानी शाळेच्या बॅक साईडला, जिथं विद्यादान होतं त्याच्या बॅक साईडला कुंभार वेस्टमध्ये बराचसा असा वर्ग आहे की करून खातात, तर त्यांना अंगमेहनतीची कामे पण करतात आणि नंतर दिवसभराचा क्षीण जाण्यासाठी ते मद्यपान करतात. तर आता तुम्ही बघत असाल तर आमच्या बॅक साईडला मद्यपानाचं शॉप पण आहे, त्याच्या एक्झॅक्ट आम्ही हे देतो आहे. विरोधाभास आहे. तर लोकांनी किमान येणाऱ्या 1 तारखेपासून नवीन संकल्प करावा, मद्यपान सोडावं आणि त्यांचा संसार सुखी व्हावा.
31 डिसेंबर व नवीन वर्षाचा 1 जानेवारीच्या पार्टीच्या निमित्ताने जो व्यसनाच्या अधीन जातात ते लोक व्यसनाच्या अधीन न जाता आपल्या आस्था रोटी बँककडून राबवण्यात आलेला आज मसाला दूध, केळी आणि बिस्किटचा वाटप चालू आहे. तर ते पौष्टिक आहार घेऊन त्यांनी स्वतःचा आणि स्वतःच्या संसाराचा सुद्धा सक्षम ठेवावं हे आपला आस्था रोटीचा हेतू आहे.
31 डिसेंबर म्हणलं की प्रत्येकाच्या माइंडमध्ये पार्टीचे नियोजन करतात. तर आपण प्रत्येकाला प्रत्येकापर्यंत पोहोचून पार्टीचं नियोजन न सांगता हेल्दी खाऊन दारूबंदीवर हे करून आपण त्यांची हेल्थ चांगली ठेवू शकतो. कारण की डेली ड्रिंक घेणारे, दारू पिणारे जे असतात त्यांची लिव्हर खूप लवकर कमी होत असतात. त्या निमित्ताने आम्ही आज या ठिकाणी दूध आणि बिस्किट, केळी असे पौष्टिक आहार देऊन त्यांना प्रोत्साहन करतो की तुम्ही दारूच्या व्यसनी न जाता तुम्ही हेल्दी खाऊन तुम्ही तुमची तब्येत व्यवस्थित राहावा.
कार्यक्रम का करतोय तर ह्याचा मागचा उद्देश काय आहे की आपली ही नवीन पिढी जी आहे 31 डिसेंबर हे जे साजरा करतात तर दारू पिणं, वाईन पिणं असं जे शरीराला घातक आहे अशा गोष्टी घेऊन त्यांनी 31 डिसेंबर साजरा करतात. तर नवीन पिढी किंवा जे आपले प्रौढ मुलं असू देत किंवा आजकाल महिलासुद्धा दारू पितात, तर अशा गोष्टी होऊ नये, घडू नये. शरीरासाठी जे योग्य आहे दूध, त्यात सगळे पौष्टिक पदार्थ, दुधामध्ये सगळे पौष्टिक आहार असतात, केळीत असतात. तर हे दूध आणि केळी खाऊन तुम्ही 31 डिसेंबर साजरा करावा, हीच आमच्या आस्था रोटी बँकेची संकल्पना आहे.
आस्थाच्या सदर उपक्रमास समाजातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सर्वांनी याचे कौतुक केले.